स्वस्तात विमान तिकीट कसं खरेदी करायचं? चला तर मग एक मिनिटात सांगते. पण त्याआधी हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा, कारण जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्हाला या टिप्स आठवणार नाहीत. नंबर 1, मंगळवारी आणि बुधवारी फ्लाईटचे तिकीट बुक करा. लोक शक्यतो शुक्रवार ते रविवार तिकीट बुक करतात, त्यामुळे बऱ्यापैकी एअरलाइन्स मंगळवारी सायंकाळी 7 वाजता बुकिंग सुरू करतात. नंबर 2, कमी किंवा मध्यम किमतीची तिकीटं शक्यतो 21 दिवसांच्या आसपास उपलब्ध होतात, त्यामुळे प्रवासाच्या 21 दिवस आधी तिकीट बुक करा. नंबर 3, चांगल्या डील शोधा. बऱ्याच कंपन्या आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी 11 ते 12 आठवडे आधी बेस्ट डील देतात. नंबर 4, जवळच्या शहरात छोटे विमानतळ असेल तर ते निवडा. अशा विमानतळावर कमी लोक येतात, त्यामुळे तिकीटही स्वस्त असते. नंबर 5, वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन किमतींची तुलना करा. कधी कधी तुम्हाला एखाद्या वेबसाईटवर अत्यंत कमी दरात तिकीट मिळू शकतं. विमान तिकीट बुकिंगसाठी उपयुक्त वेबसाईट्स तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या आहेत. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.